ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत आपण कंपन्यांचा अभ्यास व उत्तम कंपनी कशी निवडावी, म्हणजे एखादी कंपनी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास कसा करायचा असतो, तो अभ्यास करून ती कंपनी उत्तम आहे का हे ठरवणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, आत्तापर्यंत आपण दोन कंपन्या असतील आणि त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती आहे हे कसे ठरवायचे याचे तुलनेचे व्हिडिओसुद्धा मी बनवलेले आहेत. परंतु हे व्हिडिओ बनवत असताना मला एक निदर्शनास आलं की आपण जे दोन कॅटेगरीतले व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर्स निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण अभ्यासक्रम हे सदर चालू करणे गरजेचे आहे. तर ही गरज ओळखूनच मी शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे. <clears throat> तर त्याचे आत्तापर्यंत सुमारे 6 व्हिडिओ झालेले आहेत. <clears throat> तर त्या 6 व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं? सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहिलं की शेअर्स म्हणजे काय, नंतर आपण पाहिलं शेअर मार्केट म्हणजे काय, नंतर आपण पाहिलं शेअर मार्केटचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे एक म्हणजे प्रायमरी मार्केट आणि दुसरं म्हणजे सेकंडरी मार्केट. प्रायमरी मार्केटमध्ये IPO आणि सेकंडरी मार्केटमध्ये आपण कोणत्याही कंपनीचा शेअर्स कधीही खरेदी विक्री करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला एक समजलं की आपल्याला जर शेअर्स खरेदी करायचा असला तर आपल्याला दोनच पर्याय असतात, तो म्हणजे पहिला म्हणजे IPO आणि दुसरा म्हणजे सेकंडरी मार्केट. तर मित्रांनो, तर आपण त्याच्यात रक्कम गुंतवणार असतो, त्यामुळे सिक्युरिटीचा प्रश्न येतो. तर सिक्युरिटी म्हणजे शेअर बाजाराचं संरक्षण करणारी संस्था म्हणजे सेबी. सेबी म्हणजे काय हे सुद्धा आपण पाहिलं. तर मित्रांनो, आता आपण समजा एखादा शेअर्स खरेदी केला तर त्या शेअर्स खरेदीतून आपल्याला काय काय फायदे होतात त्याचे आपण आत्ता सध्या व्हिडिओ बनवत आहोत. तर काल आपण पाहिलं की आपण शेअर्स खरेदी केल्यानंतर सर्वात मोठा फायदा असतो तो म्हणजे किमतीतील बदलाचा. म्हणजे आपण कमी किमतीत खरेदी करून जास्त किमतीत विकणे हा सर्वात महत्त्वाचा फायदा असतो. तर त्याचं आपण उदाहरण पाहिलं, रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये 2000 साली समजा आपण 1 लाख रुपये गुंतवले असते तर ते जे आज 64,94,000 रुपये कसे झालेले आहेत हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर मित्रांनो, आज आपण शेअर्स खरेदीचा दुसऱ्या नंबरचा फायदा म्हणजे आपल्याला ते शेअर्स खरेदी केल्यानंतर कंपनीने जर जाहीर केला तर बोनस मिळू शकतो. तर मित्रांनो, बोनस म्हणजे काय हे आपण आज महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. मित्रांनो, बोनस म्हणजे काय तर सगळ्यात पहिल्यांदा एखादी कंपनी बोनस का जाहीर करते ते आपण आधी पाहू. मित्रांनो, बोनस जाहीर का करते कंपनी? समजा आपण एक उदाहरणासाठी समजा रिलायन्स कंपनी घेऊ. रिलायन्स कंपनीचा शेअर्स समजा 3200 रुपयाला गेलेला आहे आणि 3200 रुपयाला गेला आहे म्हणजे तो खूप महाग झाला आहे. म्हणजेच काय, 3200 रुपयाला आहे म्हणजे त्याच्यात कमीत कमी एक शेअर्स घ्यायचा म्हणला तर 3200 रुपये गुंतवावे लागणार. त्यामुळे काय होतं, जशी शेअरची किंमत वाढत जाईल तसे ते शेअर्स खरेदी करण्याची संख्या म्हणजे ट्रेडिंग व्हॉल्यूम थोडे कमी होत जाते. त्यामुळे कंपनी काय करते तर बोनस जाहीर करते. मग बोनस जाहीर करते म्हणजे काय, समजा आता रिलायन्स कंपनीचा आज शेअर्स 3200 रुपयाला आहे आणि कंपनीने समजा बोनस जाहीर केला एकास एक, म्हणजे एकास एक जर बोनस जाहीर केला तर काय होणार की माझ्याकडे समजा रिलायन्स कंपनीचा एकच शेअर्स आहे आणि कंपनीनं बोनस जाहीर केला एकास एक, तर काय होणार, माझ्याकडे जो एक शेअर्स रिलायन्स कंपनीचा आहे त्या ठिकाणी माझ्याकडे 2 शेअर्स होणार. म्हणजे दुसऱ्या शेअर्ससाठी मी काहीही रक्कम नाही गुंतवली तरी माझ्याकडे एक शेअर्स होता तिथं 2 शेअर्स होणार. परंतु दुसरा त्याचा परिणाम काय होणार की माझ्याकडं एक शेअर्स होता तेव्हा त्याची किंमत 3200 रुपये होती आणि एक कंपनीने बोनस जाहीर केल्यानंतर एकास एक बोनस जाहीर केल्यानंतर काय होणार की माझ्याकडं जे शेअर्स एक होता ते 2 होणार, परंतु त्याची किंमत 1600 रुपयेच होणार. म्हणजे त्याच्यामुळे काय होणार, किंमत कमी झाल्यामुळे त्याच्यात अजून नवीन नवीन गुंतवणूकदार अट्रॅक्ट होणार आणि त्यामुळे काय होणार, 1600चं जी किंमत झालेली आहे ती काहीच म्हणजे कमीच वेळेत पुन्हा 3200 रुपये होणार. त्यामुळे काय होणार, म्हणजे बोनस जाहीर केल्यानंतर शेअरहोल्डरला तात्काळ त्याचा फायदा लगेच दिसत नाही, परंतु भविष्यात त्याची दामदुप्पट होण्यात म्हणजेच जो कालावधी आधी लागणार होता त्याच्यापेक्षा कमी कालावधी लागतो, म्हणजे ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढते. मित्रांनो, बोनस जाहीर केलेल्याचे हा एक सर्वात महत्त्वाचा फायदा असतो, म्हणजे आपली शेअरची संख्या वाढती आणि शेअरची संख्या वाढल्यामुळे म्हणजे त्याची किंमत कमी झाल्यामुळे काही दिवसातच तो जिथून बोनस जाहीर केला आहे तिथे परत त्या शेअरची किंमत येते. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचं उदाहरण जर पाहायचं म्हणलं तर रिलायन्स कंपनीनं आत्तापर्यंत 26 नोव्हेंबर 2009 साली एकास एक बोनस दिलेला आहे. तसेच 7 सप्टेंबर 2017 साली एकास एक बोनस दिलेला आहे. आत्ता लेटेस्ट जर बघितलं तर रिलायन्स कंपनीनं 28 ऑक्टोबर 2024 साली एकास एक बोनस दिलेला आहे. म्हणजे त्यावेळी त्या शेअरची किंमत 3200 होती, तेव्हा त्यांनी एकास एक बोनस दिल्यामुळे त्या शेअरची किंमत 1600 रुपये झालेली होती. तर मित्रांनो, आता रिलायन्स कंपनीने आत्तापर्यंत इतक्या वेळा बोनस दिलेला आहे, त्याचं आपण उदाहरण पाहिलं. त्यामुळे रिलायन्स कंपनीचा शेअर्स म्हणजे सगळ्यात जास्त नेट प्रॉफिट कमवणारी कंपनी असूनसुद्धा तिचा शेअर्स फक्त 1600 रुपयाच्या आसपास आत्ता मिळत आहे. आणि मित्रांनो, ह्याच्या उलट जर बघितलं तर MRF tyre ह्या कंपनीनं आजपर्यंत कधीही बोनस जाहीर केलेला नाही. त्यामुळेच MRF कंपनीचा शेअर्स आत्ता शेअर बाजारात सर्वात महाग शेअर्स म्हणजे 1,50,000 रुपये ह्या किमतीला ट्रेड करत आहे. त्यामुळे काय होतं की सामान्य गुंतवणूकदार MRF सारख्या कंपनीत रक्कम गुंतवत नाही आणि त्यामुळेच त्या कंपनीचं ट्रेडिंग व्हॉल्यूम जर बघितलं तर खूप कमी असतं. म्हणजे बोनसचा हा फायदा जसा कंपनीला असतो तसाच तो शेअरहोल्डरला सुद्धा असतो. शेअरची क्वांटिटी त्यामुळे वाढत असते. मित्रांनो, बोनस ह्या विषयाची जर तुम्हाला आत्ता ह्या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ आपण बनवला आहे का ते आपल्या चॅनलच्या ऑल व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जाऊन त्या कंपनीचा व्हिडिओ पहा. तसेच मित्रांनो, ते व्हिडिओ पाहत असताना जर तुम्हाला अजून कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपण जे आत्ता अभ्यासक्रमाचे व्हिडिओ क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते तुम्ही क्रमशः सर्व व्हिडिओ पहा. तुम्हाला शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजेच शेअर बाजारचे बेसिक नॉलेज सर्व यातून मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा ही विनंती. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. भारत माता की जय.